कटपळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत मिळणार बर्धा वेगाने जाणाऱ्या मालट्रक चालकाने एस टीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरल्याने सांगोला तालुक्यातील कटपळ येथील सहा महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता दरम्यान आमदार शाईबाब पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार करून कठपळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून आर्थिक मदत देण्याची मागणी केली होती यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तत्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत अशी माहिती आमदार शाईबा पाटील यांनी दिली, दिली। मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहू जवळ बनगरवाडी पाटी येथे रोजंदारीने कामाला जाणाऱ्या सहा मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटपळ गावासह तालुक्यात शिवकळा पसरली होती या अपघातात अश्विनी शंकर सोनार इंदुबाई बाबा इरकर शिरमाबाई लक्ष्मण जाधव कमल यल्ला बनगर सुलोचना रामा भोसले मनीषा आदिनाथ पंडित सर्वजण राहणार कटपळ तालुका सांगोला यांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता तर मीनाबाई दत्तात्रय बनगर या गंभीर जखमी झाल्या होत्या आमदार शाईबाऊ पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या कुटुंबियांना प्रति पन्नास हजार रुपयाची तसेच जखमी महिलेंच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयाची व्यक्तिगत मदत दिली होती तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तात्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहायता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत लवकरच कटपळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहा ता निधीतून आर्थिक मदत देण्यात येईल असे आमदार शाईबाब पाटील यांनी सांगितले